तर आपण दादर वेस्टला आलेलो आहोत आणि इथे तुम्ही पंखासाठी म्हणजे मकर संक्रांतीसाठी तुम्हाला छान असं वाणाचे ऑप्शन आहेत. तर हे पहा, ह्या अशा छोट्या आहेत, त्यामध्ये ही साईज आहे, नंतर ही साईज आहे. आता ह्या केळीच्या पानामध्ये ही अशी सुद्धा आहे.
ती पण 30ला आहे.
हा, ही एक सिंगल पीस 30ला आहे. 20ला प्लेट विकतायत ते, पण तुम्हाला जास्त घ्यायच्या असतील तर त्या 15 रुपयाने देतील. कशा आहे?
असा 130ला आहे, मुळात त्यात छोटा घेणार 100ला आहे.
हा, ही 130ला आहे, पण तुम्ही अगदी जास्त क्वांटिटीमध्ये घेणार असाल तर ते तुम्हाला कमी जास्त रिझनेबल रेटमध्ये करून देतील.
रिजनेबल.
तर हे ग्रेटर कसं आहे?
हे 40ला आहे.
ओके, हे कितीपर्यंत द्याल?
पण हे तुम्हाला 25पर्यंत येणार मग.
तर हे 40चं तुम्हाला 25पर्यंत मिळू शकतं, 20-25पर्यंत येऊ शकतं.
25 20पर्यंत येणार तुम्हाला.
तर तुम्ही कबूतर खाण्याची जी गल्ली आहे रश्मी हॉटेल, त्याच्या तिथेच आहे, इथे आहे. तर तुम्ही